विजेला सुरळीत ठेवण्यासाठी अहोरात्र कर्तव्य बजावणाऱ्या वीज क्षेत्रातील महिला व पुरुष तांत्रिक कर्मचाऱ्यांचा अर्थात लाईनमनचा गौरव करण्यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार दिनांक 4 मार्च हा दिवस लाईनमन दिन म्हणून देशभरात साजरा करण्यात येत आहे. त्यानुसार महावितरणाच्या धुळे विभागाच्या वतीनं लाईनमन दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या लाईनमन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा रॅली ही काढण्यात आली आहे.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड सुरक्षा अभियान अंतर्गत ग्राहकांमध्ये जनजागृती व्हावी त्या दृष्टीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. फॅटल ॲक्सिडेंट होऊ नये यासाठी जनजागृतीसाठी हा मोर्चा चालू आहे.
मी principal technician NY Gaikwad, principal technician म्हणून आजचा आमचा जो MSCBचा दिवस आहे तो लाईनमन दिवस केंद्र सरकारने जाहीर केला. का ह्या दुसरा वर्ष आहे, दुसऱ्या वर्षी लाईनमन दिवस म्हणून साजरा केला जातो. एक लाईनमनला, लाईन स्टाफला सन्मान आणि कुठेतरी त्याचं वाढलं पाहिजे, प्रोत्साहन झालं पाहिजे. शासनाने जो आम्हाला आजचा दिवस दिला आहे त्या दिवसानिमित्त आजची रॅली काढून सर्व आम्ही ग्राहकांचं मनोबल वाढवण्यासाठी, कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आजचा लाईन स्टाफ दिवस साजरा करतोय आणि सर्व ग्राहकांना जनजागृत होण्यासाठी आम्ही एक छोटीशी रॅली काढली.
कसा रूट आहे तुमचा रॅलीचा?
इथून आमचा MSCBचं जे ऑफिस आहे आयकर विभागाच्या तिथून तर नगरपालिकेला टर्न मारून आम्ही लगेच.
या कार्यक्रमामध्ये वीज सुरक्षेची शपथ, वीज सुरक्षिततेबाबत प्रबोधन करण्यात आलं आहे. पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.